आज आपण vegetarian pulao कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी मी माझ्या पद्धतीनं दाखवत आहे. आपण कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी तेल घालून घेतले आहे दोन चमचा. तुम्ही तुपात पण बनवू शकता. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले वगैरे घालून घ्यायचे. खडे मसाल्याने खूप टेस्ट छान येते. लवंग, दालचिनी, चक्री फूल घातलं आहे, तेजपत्ता, जिरे घालून घ्यायचं आहे छान. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. आणि एक कांदा मी असा कट करून घेतला आहे स्वच्छ धुवून, मोठा मोठाच कापला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही लहान आकारामध्ये पण कापू शकता. याच्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीच्या, तुमच्याकडे ज्या आहे आहेत त्या घालू शकता. मी माझ्याकडे जे होते ते घातले आहे. आणि अद्रक लसूणचं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं पेस्ट टाकलं आहे. याच्याने पण चव छान येते. छान आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत सर्व तेलात परतून घ्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये, म्हणजे लहान मुलं असतील तर त्यांना काढून खाता येतं. मी थोडेसे शेंगदाणे घातले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालते, पण छान लागतात शेंगदाणे. आता मटार आहे, मटार सीझनमध्ये भेटत आहे म्हणून मटारही घातला आहे. खूप छान लागतो भातामध्ये मटार. आता टमाटर घातलं आहे स्वच्छ धुवून कट करून ठेवलेलं. इथं तुम्ही फुलकोबी, आलू पण घालू शकता, मी घातलं नाही. कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर इथं तेलामध्ये घातली तर छान लागते. परत तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घालू शकता, तुम्हाला ज्याही आवडतात ते. हळद घातली आहे. आता सुके मसाले घालून घेऊ आपण. हे काश्मीरी लाल मिरचू, आपलं लाल तिखट दररोजचं, काळा मसाला जे करून बनवून ठेवलेला असतो आपला, तो घालून आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे छान. आणि मी बासमती तांदळाचा बनवत आहे पुलाव, तर तुम्ही साध्याही तांदळाचा बनवू शकता, पण कधी कधी ह्या तांदळाचा पण छान वाटतो. ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी घातली आहे थोडी, त्याच्याने चव छान येते. आणि थोडासा पावभाजी मसाला घातला आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालते. किंवा मॅगी मसाला पण घातला तरी टेस्ट छान येते. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून ठेवले होते दोन तीन पाण्याने, ते घालून घेऊया आणि मिनिटभर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
हलक्या हाताने, जास्त मिक्स केलं तर आपले तांदूळ तुटू शकतात म्हणून. आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरमच घालायचं आहे. पाणी गरम घातल्यानंतरच पटकन, म्हणजे थंड पाणी नाही घालायचं, चव आपली हे होऊन जाते थंड पाणी घातलं तर. आणि मी तांदूळ दोन वाटी घेतले होते, तर आपल्याला एका वाटीला दीड वाटी असं तांदळाचं पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. तरी तुम्हाला कितपत मोकळी किंवा चिकट पाहिजे पुलाव त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. जास्त मोकळा किंवा जास्त चिकटही झाला नव्हता, योग्य प्रमाण आहे मी जे म्हणत आहे ते, एक वाटीला दीड वाटी असं. आता मी मोजून दाखवत आहे. आता तीन वाट्या टाकलं आहे मी पाणी, दोन वाट्या आपला तांदूळ होता तर. याच्यामध्ये तुम्ही चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि रेसिपी कुठल्याही क्षणाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर. अशी उकळी आले की कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या होऊ द्यायचं. मग आपला भात बनून तयार होतो. पाहू शकता तुम्ही, एक कण न कण मोकळा झाला आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.